हे बघा आत्या काय करायला लागलेत, भाजी निवडायला लागलेत शेपूची. आणि इकडं पण मेथी आणली मग अशी बापूंनी ताजी ताजी. आज आमच्या इकडचा सोमवार आहे, हे बाजार आहे, सोमवार आहे, तर सोमवारचा बाजार असतो आमच्या इकडं. तर आणली मग अशी बापूंनी येताना कामावरून येताना. तर आत्या बसल्यात निवडत आहे ना आत्या?
हा बोला,
बघा कशा बोलतेत आहे का.
काय म्हणू ग आता?
हा हा मी काय म्हणलं तुम्हाला, हा का हा म्हणल्यावर तुम्ही काय हा बोला म्हणताय की.
हम्म.
बघा आजी कशी आडव बोलते मला, आजीला सारखं भांडणं करायचं येड आहे, हाय का नाही?
हा लय भांडी.
माऊलीचं चाललंय इकडं आमची, लय भांडते का नाही आजी मला,
मग काम करायला का नुसतं गप्पा खायला पाहिजे त्या.
हाय का बघा.
कामधंदा करायला सोडायचा, मग मोबाईल घ्यायचा आणि बघत बसायचं.
म्हणजे तुम्हाला वाटतंय का मी काहीच काम करत नाही? मग काम
काय काय काम करताय तुम्ही हिरबळ?
काय काम करता मग? काय घरातलं काय कोण करतंय
घरातलं रोज रोजचं आहे ते रोजचं करावंच लागतंय की दुसरं काय करताय?
दुसरं काय? मग काय ते थोडं काम असते का, एक काम असते काय?
ते रोजचंच रिव्हिजन आहे, त्याला काय एवढं?
रोजचं नियोजन आहे. पण पण प्रत्येक बायकांना काय तेवढंच काम असते का? स्वयंपाक, धुणं, भांडी, किती काम असते, झाडून लुटून. आणि शिळीला गवत आणत नाही का? शिळीला गवत आणाय कोण जाते का? तुम्ही जाताय काय? हा
ते बघितलं एवढी एवढीस पिढीवर सुद्धा गावात नाही आणलं. काय आणलंय गावात?
पेंडी बरं तेवढ्याला पण काय आपल्याला शेत आहे का? लोकांच्या शेतात नाना लागतं ना लांब लांब.
मग आम्ही तर मग सगळं वजीची वजी आणतो, लोकांच्या रानातल्या जरशा बिरशा पाळून आम्ही तर होतो. तुमच्यासारखी एक शिपुरडा कुठं पाळून बसलो या? हा, एका शिर्डीसाठी म्हण गावात आणायला गेली.
मग त्यांना गवत ला एक जरी असले ना, एक शिळी असली दोन शिळी असली, त्यांना गवत लागत नाही का?
लागतं की.
मग मग त्यांना
कुठे आणलं एवढं मोठं एवढं एवढंच आणलं? पेंडीभर तर आणलंय का?
मग त्यांना जेवढं लागतं तेवढं नको का आणायला? का आणून काय
जास्त आणलं म्हणून बिघडतं, वाया जातं काय?
ते खराब होत नाही? खात्यात का वाळल्यावर गवत?
खाते ते.
होय खात्यात. वाळल्यावर काय फेकून द्यावं लागते ना,
हम्म, काय वाया जाते वय तेव्हा ठेवायचं तसंच. नडी तुडीला होत ती पुन्हा टाकायला.
वाळलं खात नाही तर टाकून द्यावं लागतंय आत्या.
हम्म.
तुम्हाला सवय आहे का हे करायची? मी नाही एवढं कधी केलेलं काम. हा आता सा राहिले का काय सांगा बरं, काळ बदललाय का नाही?
काळ बदललाय, फॅशनेबल झालाय नुसतं काळ.
काय फॅशनेबल झालाय काय? पै पहिल्याच्या सारखं काय, पहिल्याच्या सारखं काय राहिलंय का?
खायला आणि द्यायला आणि फिरायला आणि एवढंच पाहिजे. काय नाही, नुसतं खायला प्यायला आणि लिहायला नेसायला आणि टी व्ही मोबाईल बघायला एवढीच काम आहे, दुसरं काय काम आहे?
मग काय करायचं?
काम धंद्याला जावं, डबल टेबल काम करावं, नवऱ्याच्या नवऱ्याला साथ देऊ लागावी जरा कामाला. एकट्याच्या ह्याच्यावर वागतं का सगळं?
तुम्ही करत होता का काम?
मग आम्ही डबल टेबल करत होतो, जीवाची पर्वा सुद्धा करत नव्हतो, एवढे काम केले ते आम्ही.
डबल काम दिवसभर, सकाळी गेलं मग संध्याकाळी यायचं काय?
मग वेळोवेळी आम्हाला अन्न पाणी सुद्धा खायला भेटत नव्हतं, एवढी लोकांची कामं केली ते आम्ही.
होय.
आणि तुम्हाला घरातलं वय ना दहा बारा वाजल्या तरी तुमचं चहा पाणी नाश्ता बिष्टच होते त्या.
हं.
तेवढं
आमच्या बाप जर मी नाश्ता सुद्धा माहित नव्हता आम्हाला.
काय बघ कसं म्हणा येते आजीला, बघितलं का? तेवढंच म्हणा येतं का नाही? तुम्हाला वाटतं का आम्ही काहीच काम करत नाही? तुम्हीच लय करत होता पहिलं काम आहे ना?
काय करताय?
हा
आमच्यासारखं कळलं तर काय वारसा देव खाली येईल. आम्ही किती कामं केलेली आहेत, तुम्हाला तेवढं सुद्धा साधं होत नाही.
आता काय माहित, तुम्हालाच माहित.
आता गवळण म्हणा.
माऊली म्हणतोय गवळण मला आता भांडण करायचं बाद झालं. आजी सारखं माऊली कार भांडत असती मला. हा
मला काय माहिती.
आजीला लय येडाय का नाही भांडायचं?
<laughs>
माऊलीला सुद्धा का मा माहित.
आता गवळण म्हणा, भांडणं बास करा.
आ
भांडणं बास करा, गवळण म्हणा.
बघ की आजी कशी, आजीला म्हणजे असं हे वाटत नाही की व्हिडिओचं व्हिडिओ ब काढती ती, पण आजी जसं तिचा दररोजचं आजीचं चाललेलं असतं तेच चालू असतं. असं वाटत नाही की व्हिडिओ काढते ना व्हिडिओमध्ये असं काय बोलायचं घर जे म्हणजे जे काय असेल ते रिअलमध्ये कशाला सांगायचं असं नाही. आजीचं जे असेल ते व्हिडिओ असं ना काय असं आजीला असं काय कळत नाही, आहे का नाही? आहे का नाही? इकडं चाललाय माऊलीचा अभ्यास. अभ्यास का खेळ करत नाही बाळा तू? खेळत का बसलाय? तुम्ही काय तुम्हाला काय किती जरी काम केलं तर कमीच आहे, तुम्ही असंच नाव ठेवणार आहे.
हम्म.
आ हो काय हो
तेवढंच आहे. हरे रामकृष्ण.
करा आता पटकन भाजी. आ
आम्ही लागलोय गुडघ्याने मारायला तरफडायला आता सारखं ह्या पायावर त्या पायावर त्या पायावर ह्या पायावर सारखं बसायचं.
मग आता सगळ्यांचेच गुडघे दुखतात का तुमचं एकटीचं दुखतात, मग काय करायचं?
मग काय करायचं? तेवढे तुम्ही सुख दिलं पाहिजे. राहू द्या आता स्वयंपाक करते मी, खावा, कशाला त्रास घेता?
हा
हा येतं का कधी तोंडाला?
आणि आणि आम्हाला तुमच्या हातचं खाऊ वाटलं मग काय करायचं?
मग आम्हाला मारा की जीव म्हणजे खावा आमच्या हातचं खाता या.
म्हणजे तुमच्या हाताला जरा चव आहे ना,
चव आहे आमच्या हाताला, आमची चव गेली आता मातीमध्ये.
कशाला तसं?
कशाची चव आहे आता आम्हाला?
तुम्ही जरा छान छान बनवताय. जुनं ते सोनं प पहिल्याच्या बाया मस्त असं भाजी बनवायच्या, प पहिल्याच्या सारखं काय राहिले का सांगा बरं आता.
हम्म कशाच काय
आता मी अशा भाजी बनवल्या तुम्हाला तर पटती का? तुम्ही म्हणताले मिक्सरला शेंगदाणे लय बारीक करते मिक्सरला, आणि तुम्ही उकळात कुठून करता का नाही भाजी? आणि माझं केलं तर पटतं का तुम्हाला?
मग उकळातच कसं तेल निघूस तर कुटावं लागतंय उकळात.
हा
ते फिरते पण मिक्सरचं काय फारफार फारफार केलं त्याला ना काय चोत्यावानी ते दिसत.
आणि मग तुम्हाला ते आवडत नाही, तुम्ही म्हणता काय चांगली झाली नाही भाजी.
हा तेल निघूस तर उकळात कुठून निघूस ते शेंगदाणे निघते ते माहिती आहे का?
तेच की आम्ही केलेलं
त्याला बारीक कांडावं लागतंय.
आम्ही केलेलं तुम्हाला कुठं पटते तेव्हा?
तुमचं दांगड दे का दिसता हे आता होते का मग होते लगे पाच मिनिटात इकडं तिकडं करायचं
अहो पण आत्या आता काय राहिलं का पहिलेच उकळ? आता मिक्सरच आहेत ना प्रत्येकाला, सगळेजण मिक्सरवरच करतात बारीक, कोण उकळात करते सांगा मला? तुम्ही एकटी केलं म्हणून काय प्रत्येक जण उकळातच करतात का?
करते ते नव्या जुन्या बाया सगळ्या करते ते जुन्या.
जुन्या करत असलं पण आता नाही की उकळ.
आता चाललंय नुसतं जेवायला
आता सगळं मिक्सरवर चाललंय. मी सगळे प्रत्येक जण मिक्सरवरच करत, आपणच काय घेऊन बस, माझंच काय सांगताय तेवढं. सगळ्या बायका मिक्सरवरच करत असतील.
जीवाला कष्ट नको वाटतं आधी.
होय, तुम्हाला असं वाटतंय का?
वरच्या वरे वरच्या वरे पाहिजे आणि अंगाला नेट द्यावा लागतं जराशे. हातापायाचा तेवढा सराव होतो, कुठून बिटून दुखत नाही ते हात पाय, शिरा ढिल्या पडते त्या सगळ्या. पाच मिनिटात चक्र फिरवलं की झालं का मिक्सरचं?
चक्र फिरतय काय? लय फिरतय की.
बघ की आजी कशी बोलते आज.
मग काय
आजीला काय झालं काय माहिती भांडणं करायला.
भांडण लय वाढलंय.
बघ की आता आजीकडं का आजी कशी करते.
लय चिरू चिरू बोल.
आजी होय, आजीच्या दररोजच आहे की, आजच आहे बाई, तेव्हा दररोजच आहे की.
हा.
आजीला करमत नाही माझ्या संग भांडण केल्याशिवाय अजिबात.
तू गेल तू गेल्या म्हणते एकी कवा येणार आहे इकडं.
आणि पाणी जिरत नाही तर काय करताय?
हा, मी मग गेल्या तिकडं म्हणते, मी मामाच्या इकडे गेल्या म्हणते का नाही, कधी येणार आहे एक इकडे. आता गेल्यावर येतच नाही बघ.
नका ना मग तिकडं तुमची कामं तर कोण करत बसले? आमचे आम्हाला ओव्हरलोड झाले सगळं आता.
तुम्ही आहे की, तुम्ही कशाला आहे?
मग तुमची कामं करताना तुम्ही तिकडे निवांत राहता वय.
बरं राहू द्या, नका करू काम आता, बास झालं, ठेवा आता. हे मी बंदच करून टाकते, व्हिडिओच बास करते. तुम्हीच लय हे करायला लागलाय, वाढवायला लागलाय. तुमचं दररोजच आहे, आजच आहे वेतावा काय.
मग आम्हाला सुख द्यायचं सोडून सगळे सारखं दुखातच कसं घालताय?
मग काय तुम्ही म्हणताय की हा काम करायला पाहिजे, शरीराची व्यायाम व्हायला पाहिजे, काम केलेलं तर चांगलं आहे, काम आहे तर अं, शरीराची व्यायाम होती, हालचाल होती, काम तर पाहिजे म्हणत नाही का?
मग मग आम्ही करून करून थकलो आता, आम्हाला सुख द्या आता.
पण तुम्ही म्हणताय की शरीराची व्यायाम झाली पाहिजे, काम केलं पाहिजे. आ-
आम्ही करतोय व्यायाम, अजून जातोय व्यायाम करायला.
तीच नाद लावते.
आजी का नाही?
हा.
हम्म?
माऊलीला सुद्धा पटत नाही, त्याला सुद्धा खटकतंय माहितीये का तुम्ही बोललेलं.
ती आता आईचीच कडे बोलणार ना, आईसारखंच बोलणार ती, आहे का नाही?
बघ खरं बोलते का खोटं बोलतोय तू?
आईसारखंच बोलणार.
अं, खरं.
माझी म्हणती ती मम्मी सारखा तुझ्या आईसारखाच बोलतोय ती.
नाही, खोटं बोल, खरं बोलतो. खोटं बोल.
करा आता स्वयंपाक, बाद झाली तुमची भांडण करायचं. माझ्या संग वाद घालत बसलाय मगापासनं.
तुमच्या आजचं काय आम्हाला कडू लागते काय? कर द्या की करून सरी.
तुम्ही छान करताय भाजी, तुमच्याच हातची भाजी मला खायची.
आम्ही काय तुझं नोकर आहे का?
नोकर आहे काय?
माऊली बघा कसा आजीला भांडतोय. चला बास करा, करा भाजी पटकन बनवा. माऊली बसलाय जेवायचं.